सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
पेसा क्षेत्रातील उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी विकास भवनासमोर nashik जिल्ह्यासह राज्यातील पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी बुधवारी दिनांक अठ्ठावीस येथील आदिवासी विकास भवनवर मोर्चा काढला. दुपारी मोर्चा काढणाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. दरम्यान आदिवासी बांधवांच्या ठिय्या आंदोलन आज एका महिलेची अचानक प्रकृती बिघडली. यावेळी कर्तव्यावर असलेल्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या महिला कर्मचारी मनीषा सोनवणे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या महिलेला खांद्यावर उचलून घेतले. पोलीस वाहनांपर्यंत पोहोचण्यासाठी बरेचसे अंतर कापले व त्यानंतर पोलिसांच्या वाहनात तातडीने नेऊन रुग्णालयात दाखल केले. यावेळी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या योगिता फसाले, होमगार्ड पगारे त्यांनी त्यांना मदत केली. यावेळी पोलिसांच्या खाकी वर्दीतील माणुसकीचे दर्शन महिला कर्मचारी मनीषा सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घडविले आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.